आपल्यासोबत आहे राजेश वानखेडे. आपण तिवसा मतदारसंघातून आपण भारतीय जनता पार्टीतर्फे संभावित उमेदवार आहात. सर, आमच्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
सर, आम्ही आपल्याकडनं जाणून घेऊ, आता तिवसा विधान मतदारसंघाचा आपण एक आढावा बघितलं तर कशा प्रकारची चुरशीची तिथे लढत आहे, काय समीकरण आहे, काय आपली व्यूहरचना असणार, काय आपले मोर्चे बांधणी राहणार, त्याबद्दल सांगा.
म्हणजे महाविकास आघाडी आणि महायुती यामध्ये मुख्य लढत राहील. यामध्ये आतापर्यंत पंधरा वर्षापासून काँग्रेसचे जे आमदार होत्या त्यांनी काय काय केलं हे सर्व जनतेला माहिती आहे. त्यामुळं पंधरा वर्षात त्यांनी केलेलं काम, ते जरी बोलत असलं की मी काम केलं, पण अजूनपर्यंत त्यांचे वडील आमदार होते, त्या आमदार आहेत पंधरा वर्षापासून, त्या मंत्री होत्या, अजूनपर्यंत गावातील रस्ते, गावातील नाल्या या मूलभूत सुविधासुद्धा आपण त्यांना देऊ शकलो नाही आणि त्याच्यामुळे त्यांच्याविषयी प्रचंड नाराजी आहे. आणि भारतीय जनता पार्टीचं काम करत असताना मी पहिल्यांदा शिवसेनेचा जिल्हाप्रमुख होतो. दोन हजार एकोणीसला शिवसेना भारतीय जनता पार्टी महायुतीच्या उमेदवार उमेदवार म्हणून मी निवडणूक लढवली. भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना आम्ही मिळून निवडणूक जरी लढलो तरी थोडा कार्यकर्त्याचा हे होता की त्यामध्ये काही नेत्यांनी, कार्यकर्ते तर माझ्या माझ्या सगळेजण पाठीशी उभे होते, पण काही नेते होते त्याचं नाव मी घेणार नाही, या नेत्यांनी थोडी गडबड केली आणि त्याचा पराभवाचा सामना मला करावा लागला. त्यानंतर भारतीय जनता पार्टीमध्ये आठ सप्टेंबर दोन हजार बावीसला माझा प्रवेश झाला. माननीय प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखरजी बावनकुळे यांच्या नेतृत्वात मी प्रवेश केला आणि देवेंद्रजींनी मला खास करून सांगितलं की तुम्ही आलं पाहिजे आणि आपण सोबत लढू, आणि त्या पद्धतीनं त्यांच्या शब्दाचा मान कर, कारण देवेंद्रजीचं मी काम बघितले बघितलं की जे बोलतात ते करतात ते. मी महायुतीच्या काळात, महाविकास आघाडीच्या सरकारच्या काळात उद्धव ठाकरे ज्यावेळेस मुख्यमंत्री होते त्यांच्याकडे कामासाठी खूप खूप पाठपुरावा केला, परंतु यशोमती ठाकूर मंत्री होत्या त्या त्यांच्या जवळ होत्या आणि उद्धवजी बोलले की त्यांच्याशी जुळून घ्या. जेव्हा आपण एक राजकीय पार्टी म्हणून काम करतो, आपले जे खालचे पदाधिकारी कार्यकर्ते असतात, ग्रामपंचायतपासून ग्रामपंचायत, पंचायत समित्या, सेवा सहकारी सोसायट्या, जिल्हा परिषदा आणि विधानसभा, असं लोकसभा, असं सर्व सर्व निवडणूक आपण काँग्रेसच्या जर विरोधात लढतो आहे आणि तुम्ही म्हणता जमवून घ्या, तुम्ही वरच्या लोकांचं ठीक आहे पण खालच्या लोकांचं किती मरण होते हे उद्धवजीला जा कधी जाणूनच घेतलं नाही. त्यांचं असं की आम्ही म्हणाल तसं की मुंबईच्या भरोशावर म्हणजे ही जे म्हणजे शिवसेना आहे किंवा तुम्ही आहात, पण हे त्यांनी जाणूनच घेतलं नाही की खालचा कार्यकर्ता तुमच्यासाठी किती राब राबतो.
हा ठीक आहे, काही उन्नीस वीस असेल, परंतु जे त्यांचं धोरण आहे ते धोरण काही मला पटलं नाही, म्हणून मी त्यांना खूपदा कामं मागितली मतदारसंघाच्या विकासाच्या दृष्टीनं की सहासष्ट हजार लोकांनी आपल्यावर विश्वास टाकला आणि आपण काम मतदारसंघात आपण मुख्यमंत्री आहात म्हणून लोकांची अशी एक हे आहे, आपल्या कार्यकर्त्याची कार्यकर्त्यांना वाटते की आपल्याही मतदारसंघात आपल्या माध्यमातून आपल्या गावामध्ये काहीतरी आलं पाहिजे, काही विकास कामं. ते उद्धवजी देऊ शकले नाही, कारण त्यांच्यावर यशोमतीचा एवढा प्रभाव होता आणि अजूनही आहे. कारण त्यांना असं वाटतं की ह्या म्हणजे जिल्हा, पण त्यांना हे माहीत नाही उद्धवजींना की शिवसेना शिवसेना शिवसेनेचे जे पदाधिकारी आहेत, कार्यकर्ते आहेत, हे अतिशय नाराज आहेत आणि त्यांनी ते जे काय करतात ते याच्यात निवडणुकीत दिसूनच येईल. परंतु काम करत असताना देवेंद्रजीशी सोबत प्रवेश केल्यानंतर भारतीय जनता पार्टीमध्ये आम्ही कामाची मागणी केली. सर्वांनी बसून भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, काही शिवसेनेचे माझ्यासोबत आलेले पदाधिकारी, साठ टक्के लोक माझ्यासोबत आले, त्या सर्वांनी बसून कोणत्या गावात काय केलं पाहिजे, असा कोणता रस्ता आहे की ज्यांनी काँग्रेसवाल्यांनी आजपर्यंत केलाच नाही, अशा मुद्द्याला असे रस्ते घेऊन असं काम घेऊन आम्ही देवेंद्रजीकडे गेलो. देवेंद्रजींनी मला आतापर्यंत जवळपास त्यांनी मला सदुसष्ट सदुसष्ट कोटी रुपये दिले. अजून एक फाईल पेंडिंग आहे, एक दोन एक दोन दिवसात अजून जर झाली तर कदाचित ते त्यात अजून पाच सहा कोटीचं भर पडेल. सभेत लोकसभेच्या वेळेला सुद्धा चांगलं काम झालं. एक नेरेटिव्ह पसरला गेला, आपल्याला सगळ्यांना माहीत आहे की लोकसभा आपलं हे लोकशाही संपुष्टात आणि संविधानाला खतरा आहे असा निरोप देऊन त्यांनी सगळं ते पसरवलं. परंतु शिवसेनेचे मत, शिवसेना त्यांच्यासोबत होती, वंचित आघाडीचे मतं म्हणजे सगळे त्यांच्यासोबत होते, मुस्लिम त्यांच्यासोबत होते, तरी आमच्या मतदारसंघात फरक कुठे आहे? आमच्या मतदारसंघात जास्त मताचा फरक नाही, सगळेजण एका साईडला आणि फक्त हिंदुत्वाचे मतं एका साईडला. आता ही विधानसभा आहे, लोकसभेच्या निवडणूक आणि विधानसभेच्या निवडणुकीत खूप फरक असतो. लोकसभेचे विषय दुसरे होते, कॅन्डिडेट दुसरा होता आणि आता विधानसभेचे कॅन्डिडेट दुसरे राहणार. म्हणून मला असं वाटत नाही, कारण निवडणुकीची एकोणीसची निवडणूक मी हरल्यानंतर दुसऱ्या दिवशीपासून कामाला लागलो, त्यामुळे माझा जनसंपर्क, मी केलेले कामं आणि त्यामधून लोकांचा झालेले विकासाचे कामं या सगळ्या याच्यावर आणि आरोग्याच्या दृष्टीनं आणखी काही जेवढे जेवढे कामं आम्हाला करता आले आणि जेवढा संपर्क सर्वसामान्य जनतेशी, मतदारांशी करता आला तेवढा आम्ही केला. आणि आम्हाला एक खात्री आहे की ही ही निवडणूक आम्ही जिंकल्याशिवाय राहणार नाही.
विरोधक काही ना काही टीकी टिप्पणी करताय की निवडणुकी तोंडावर लादलेली ही योजना आहे, त्यावर आपण काय भाष्य करूया?
हे बघा, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही जरी शा शासन त्यांना पंधराशे रुपये देत असेल पण त्या पंधराशे रुपयाचं महत्त्व किती आहे की जी महिला रोज दैनंदिन काम शेतावर कामाला जाते, तीनशे रुपये कमावण्यासाठी तिला किती त्रास होतो, किती तिचे त्यांना त्रास याला समोर जावं लागतं. जर सर सरकार जर अशा गरीब महिलांना सर्वांना जर पंधराशे रुपये देत असेल तर काँग्रेसवाल्यांच्या पोटात का दुखतं? काँग्रेसचे तर आमच्या तर मतदारसंघाच्या आमदार हा मंत्री होत्या महिला बालकल्याणच्या, एखादी योजना तरी आणली का किंवा मुलींसाठी काहीतरी केलं का? हे लोक काँग्रेसवाले करणार नाही आणि लोकांनी जर दुसऱ्या पक्षाने केलं ते निवडणुकीसाठी स्टंटबाजी आहे, हे आहे, मग तुम्ही कशाला छत्र्या वाटत फिरता, तुम्ही कशाला डबे वाटत फिरता? हां, हे बरोबर आहे का मग? आणि जर शासन सर्वसामान्य लोकांना देते आहे तर हे विरोधकाची वृत्ती बरोबर नाही की त्यांनी अशा प्रकारे बोलून जनतेची दिशाभूल करावी. आणि ते सांगतात की काँग्रेस आल्याबरोबर सरकार, सुनील केदार बोलले की आम्ही योजना बंद करू. तुमच्या गरिबांना जर तुम्ही करोड स्वतः करोडो रुपये खाल्ले सुनील केदारनी. काँग्रेसचे कित्येक लोक असे आहेत की ज्यांच्यावर भ्रष्टाचाराच्या केसेस आहे. आमच्या देवेंद्रजीवर आहे काय केस सांगा आणि काँग्रेसवाल्यांनी सांगावं. जर एका बँकेचे तुम्ही लोन मोठे मोठ्या कंपन्यांना माफ करता तर गरिबाला पंधराशे रुपये मिळाले तर यांच्या का पोटात दुखते? बरोबर आहे. मास्टर प्लॅन जो आहे तो आहेच. आम्ही भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि आमचे मित्र मंडळी विशेषतः हे सर्व मिळून आम्ही ही सीट भारतीय जनता पार्टी हा भाजप भारतीय जनता पार्टीचा उमेदवार तिवसा मतदारसंघात निवडून येईल एवढं मी या प्रसंगी सांगतो तुम्हाला.
मधील जे मतदार बंधू आहे, लोक आहे, जनते आहे, त्यांना आपलं काय एक मेसेज राहणार?
जनतेला माझी एवढीच विनंती आहे की हा यशोमती ठाकूरांच्या वडिलापासूनचा मतदारसंघ, त्यांनी पंधरा वर्ष काढले, अडीच वर्ष मंत्री होते, काय विकास झाला हे आपण बघावं. आणि सतत ओरड आहे लोकांची की आमचं काम झालं नाही, आमच्या मागण्या पूर्ण झाल्या नाही, यासाठी माझी त्यांना सर्वांना विनंती राहील की बदल हा आवश्यक आहे, म्हणून बदल आपण केला पाहिजे. आणि सर्व जनतेच्या मा जनता ही माझ्या पाठीशी उभी आहे. आज जेव्हा मी गावागावात जेव्हा फिरतो तेव्हा असं दिसते की ही जनता जी त्रासलेली जनता आहे ही आपल्या पाठीशी उभी आहे आणि प्रत्यक्ष लोक बोलून दाखवतात की आम्ही तुमच्यासोबत आहे, तुम्ही काळजी करू नका.